लवकरच पदोन्नती प्रक्रिया राबवणार प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड. शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाने घेतली भेट. सांगली जिल्हा परिषदेकडे नवीन दोनशे त्रेपन्न शिक्षक सेवकांची नियुक्ती झाली असून नवीन पदभरतीपूर्वी तसेच निवडणूक आचारसंहितेपूर्वी शासन आदेशानुसार जिल्हा अंतर्गत विनंती बदल्या पदोन्नती प्रक्रिया राबवण्यात यावी अशा मागणीचे निवेदन शिक्षक संघाच्या वतीने पंधरा फेब्रुवारी रोजी देण्यात आले होते. त्या अनुषंगाने पदोन्नती प्रक्रियेची कारवाई सुरू असून लवकरच विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक व विषय शिक्षक यांच्या पदोन्नती प्रक्रिया लवकरच राबवणार असल्याची माहिती जिल्हा परिषद सांगलीचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाला दिली. निवडणूक आचारसंहिता मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात लागण्याची शक्यता असल्याने प्राथमिक शिक्षकांची आचारसंहितेपूर्वी जिल्हा अंतर्गत विनंती बदली प्रक्रिया शासन निर्णयानुसार तात्काळ राबवणे, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, विषय शिक्षक पदोन्नती प्रक्रिया, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक आणि विषय शिक्षक यांचे रिव्हर्शन, प्राथमिक शिक्षकांच्या डिरेक्टरीमधील चुकांची दुरुस्ती, थकीत विविध प्रकारची पुरवणी बिले तसेच वैद्यकीय बिले, सेवानिवृत्त शिक्षकांच्या अंतिम अदाईच्या रकमा, प्रलंबित निवड श्रेणी प्रस्ताव, ज्येष्ठता यादीनुसार मुख्याध्यापक पदभार देण्यासंदर्भातील पत्र, भविष्य निर्वाह निधी कर्ज प्रकरणे तांत्रिक मंजुरी देऊन तालुक्यांना न पाठवता जिल्हा परिषद शिक्षण विभागातून थेट वित्त विभागात पाठवण्यासंदर्भाचा निर्णय, मिरज तालुक्यातील ऑनलाईन ऑफलाईन भविष्य निर्वाह निधी कपात रकमेतील फरक अदा करणे, पदवीधर विषय शिक्षकांना वेतन श्रेणी देणे, जिल्हा व राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षकांना वेतन वाढ देणे, सलग तीन वर्ष व पाच वर्ष अतिउत्कृष्ट गोपनीय अहवाल असणारे शिक्षकांना जादाची वेतन वाढ देणे, जिल्हा परिषदेकडून नगरपालिका मनपाकडे बदलले जाण्यासाठी व येण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देणे असे काही ज्वलंत प्रश्न निवडणूक आचारसंहितेपूर्वी सोडवणं गरजेचे असून या संदर्भात नियोजित कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात यावा अशी मागणी आमच्या संघटनेकडून करण्यात आली होती. प्रलंबित असणाऱ्या प्रश्नांपैकी आचारसंहितेची बाधा येणारे प्रश्न आचारसंहितेपूर्वीच सोडवले जातील असा विश्वास शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाला दिला. यावेळी शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष अमोल माने, जिल्हा सरचिटणीस राहुल पाटणे, जिल्हा उपाध्यक्ष काशीनाथ ढोबळे, प्रदीप मजलेकर, भीमान्ना लट्टी आदी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.